सामाजिक न्याय, समता आणि आरक्षण या क्रांतिकारक संकल्पनाचा पाया रचणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे खऱ्या अर्थाने समतेचे प्रणेते होते, असे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी काढले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याला कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, ब्रिटिश राजवटीत सामाजिक परिवर्तनासाठी लढणारे आणि बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी झटणारे छत्रपती शाहू महाराज हेच खरे समाजवादी लोकराजे होते. त्यांनी सनातनी विरोध झुगारून दलित, मागासवर्गीय आणि वंचित समाजासाठी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. सक्तीचं मोफत शिक्षण, आरक्षण, सर्वांसाठी शिक्षणाची संधी आणि सामाजिक सुधारणा हे त्यांच्या धोरणांचे मुख्य मुद्दे होते. न्यायासनापुढं प्रत्येक व्यक्ती समान ठरावी ही त्यांची भूमिका आजही मार्गदर्शक ठरते. कार्यक्रमाला जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सामाजिक न्याय विभाग प्रदेश सरचिटणीस प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, प्रमोद भवाळ, शंकर पराडे, ज्ञानेश्वर सोनवणे, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, सूर्यकांत शिवशरण, सोशल मीडिया शहर अध्यक्ष शक्ती कटकधोंड यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.